गांधी महाविद्यालयामध्ये वाचन संकल्प महाराष्ट्राच्या उपक्रमास प्रारंभ. वैराग येथील सौ सुवर्णलता गांधी महाविद्यालयामध्ये वाचन संकल्प महाराष्ट्राच्या या उपक्रमास दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरुवात झाली. या उपक्रमात ग्रंथ प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. सुमारे दोनशे पन्नासपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला. विविध प्रकारच्या व विविध विषयांच्या पुस्तकांचे प्रदर्शन येथे आयोजित करण्यात आले होते. यामध्ये संदर्भ ग्रंथ, क्रमिके पुस्तके, स्पर्धा परीक्षे परीक्षा मार्गदर्शन पुस्तके, चरित्र, आत्मचरित्र, धार्मिक, आरोग्य, क्रीडाविषयक ग्रंथांची ओळख विद्यार्थ्यांना करून देण्यात आली. तसेच संशोधन आधारित नियतकालिके, रोजगार मार्गदर्शन इत्यादीची माहिती देण्यात आली. सुमारे दोनशे पन्नासपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला. या उपक्रमाअंतर्गत सामुदायिक वाचन तसेच ग्रंथ परीक्षण स्पर्धा आयोजित करून उत्कृष्ट ग्रंथ परीक्षणास पारितोषिके देण्यात आ- येणार आहेत. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन ग्रंथपाल संजय देवकर व प्राचार्य डॉक्टर शकील शेख यांनी केले आहे. Bureau report, P K News, Vairag.